आणि ढगाचं घोंगड पांघरून काळ्या कबीन अंधारामधून आसमंत धो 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 बरसत राहिला. मासाहेब जिजाऊ यावेळेस राजगडावर आहे. येणाऱ्या प्रत्येक हेराला मासाहेब विचारायच्या, शुभांची काही खबरबात? हेर नकारार्थी मान हलवायचा. आणि त्यावेळेस मासाहेब जिजाऊंचा संताप अनावर झाला. स्वतः मासाहेब जिजाऊन बरखत घातली, लखलाती समशेर घेतली, जिरटोप घातला आणि 60 वर्षाच्या मासाहेबांना घोड्यावर मांड ठोकली. यावेळेस स्वराज्याचे सरनोबत नेताजी पालकर होते कुठं? अरे यावेळेस स्वराज्याचे सरनोबत नेताजी पालकर तर विजापूरमध्ये धुमाकूळ घालत होते. वाऱ्या हाती बालजी नेताजीच्या कानावर गेली, घोड्याला टाच मारली आणि दौडत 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 घोडे आता मात्र राजगडावर आले. बघतो तर काय मासाब निघाल्या, मुजरा मासाब मुजरा. आणि मासाहेब बोलत्या झाल्या, नेताजी स्वराज्याचा पंच प्राण पन्हाळ्याच्या वेड्यात अटकला असताना पण स्वस्थ बसतात कसे? तलवार वांज झाली, मनगट ढिलं पडलं की रक्ता काळं पडलं नेताजी तुमचं. आम्ही तर ऐकून होतो मराठ्यांच्या हत्तीत 10-10 हत्तीचं बळ आहे म्हणून, कुठं गेलं ते बळ? आणि नेताजी खजील झाले. एक डाव, एक डाव माफी मासा, सांच्या पाऊस राजासनी तुमच्या सामने हजर करतो बघा, आण घेऊन सांगतो. आणि बघता बघता तानाजी, बघता बघता नेताजी पालकरांनी घोड्यावर मांड ठेकली. सोबत घेतला सिद्धी हिलाल, सिद्धी हिलालचा मुलगा सिद्धी वाहवा, गेजर हजार मराठे घेतले सोबत, घोड्याला टाच मारली आणि दौडत दौडत सगळे घोडे निघाले फुरफुर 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 करत पन्हाळ्याचा वेढा तोडायला. बघता बघता दूर धुरळा दिसायला लागला आणि सिद्धी मसूद सावध झाला. धावत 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 गेला सिद्धी जोहरकडं. हुजूर हुजूर हुजूर, मरगट्टे दिख रहे मरगट्टे. अरे कौन मरगट्टे? हुजूर वो नेताजी आया नेताजी. अरे कौन नेताजी? हुजूर नेताजी माने प्रति शिवाजी. आणि खडबडून सिद्धी जागा झाला. अरे नेताजी, अरे नेताजी माने प्रति शिवाजी. मसूद काट डाल उस नेताजी को. आणि बघता बघता यवन निघाले, लागला त्या समशेरी निघाल्या, सपासप सपासप तलवारीचे वार झाले. आक्रोश झाला, आवाज झाला, आरुळी उठली, किंचाळी घुमली, धडाधड धडाधड मुंडके खाली पडू राहिले. झाडावरचे पाखरं फडफड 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 करतले, पन्हाळा भेदरून गेला, काळोख शहारून गेला. अरे समशेरीचे वार होत राहिले, मराठे पराक्रम गाजवत राहिले. सपासप सपासप वार झाले, पण मागून आली कुमुक होती जास्त. एक वार झाला, सिद्धी हिलालचा मुलगा सिद्धी वाहवावर बळ ठोकरं पडलं आणि पराभूत होऊन नेताजी पालकरांना माघारी फिरावं लागलं. आता मात्र राजांची नजर भेद घेत होती चौफेर. राजांना खात्री, राजांना मात्र खात्री, आता पाऊस आलाय, या ठिकाणी सिद्धी जोहरचा ठाव ठिकाणा लागणार नाही. पण मोठ्या जिकारीचा निघाला. अरे छपर करून राहू लागला.
राजे विचार ते करते झाले, काय करावं. दिवसामागून दिवस जाऊ लागले आणि कुठून तरी त्या दिवशी सदू गडावर आला. गडावर आला. बघता बघता राजांसमोर महादेव आला. महादेव म्हणजे लाल महातला तांबाडी. आणि राजासनी सांगू लागला, राज अफजल्यानं हैदोस मांडला, राज अफजल्यानं हैदोस मांडला, उभ्या पीक राज शाहिस्त्यानं हैदोस मांडला, उभ्या पिकाचा नंगा नाच करत निघाला, चाकणला वेढा ठोकून लाल महालात गराडा घातला. राज राजे विचार करते झाले, तू आला कुठून? पुसाटीच्या बुरुजावर. राजांनी बोलवले, हेर शोधा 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 शोधा, इथून निष्ठाईची जागा शोधा. हेर कामाला लागले आणि हेर धावत आले, राज राज राज, जागा सापडली. भले पटे शाबास, कुठून? पुसाटीच्या बुरुजावर. पुसाटीचा बुरुज, अरे पुसाटीचा बुरुज म्हणजे साक्षात मृत्यू, पर्याय नव्हता. आणि त्याच वेळेस महाराजांनी बोलवलं गंगाधर पंतांना, पंत लिहा एक पत्र सपशेल शरणागतीचं. छत्रपती शिवाजी महाराज उद्या रात्री 10 वाजता तुम्हाला बिनशर्त शरण येत आहेत. पंतांना कळेच ना, बिनशर्त शरण. हो पत्र घ्या आणि सिद्धी जोहरच्या छावणीत जा. आणि तब्बल 125 दिवसानंतर गडाचा दरवाजा कर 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 करत उघडला जाऊ लागला. पांढरं निशाण घेऊन गंगाधर पंत छावणीत येते करते झाले. पत्र सिद्धी जोहरच्या हातात पडलं. मायना वाचला, बहुत खुश झाला. अल्लाह ताला की मेहरबानी, आखिर आ ही गया उन पहाड़ के नीचे जो काम फतेह खान न कर सका, जो वो अफजल खान ने नहीं किया वो हम ये सलाबत खान से जहर करके दिखाएगा. बहुत खूब, लेकिन एलची तू सच कह रहा है, तेरा राजा सचमुच हमें मिलने आ रहा है. गंगाधर पंतांनी म्हणावं, तुम्ही जर जीविताची हानी देत असाल तर राजे भेटायला तयार आहे. क्यों नहीं, क्यों नहीं, कब आएगा? कल, कल रात को. ठीक है. आणि बघता बघता याच संधीचा राय महाराजांनी फायदा घ्यायचा ठरवला. गंगाधर पंत प्रत्येकाला सांगत निघाले, उद्या राजा येत आहेत बिनशरण शरण, उद्या राजा येत आहेत बिनशरण शरण. आनंद झाला, मौज मनाव, खुशिया मनाव. आणि बघता बघता यवन मध्य धुंदात बुडाले. आणि मग मात्र आता त्या ठिकाणी एकच हल्ल कल्लोल सुरू झाला. गडावर 6000 मावळे. किती मावळे?
6000 मावळे. महाराजांनी निवडले 600 बांजी बांदल देशमुख हिडस खोरातले. सोबत होते बाजीप्रभू देशपांडे, सोबत होते शंभूसिंग जाधव, सोबत होते फुलाजी प्रभू देशपांडे. महाराजांनी निर्णय घेतला 12 जुलै 1660 पुसाटीच्या बुरुजावरून निष्ठायचा आणि सगळे मावळे एकत्र आले आणि काय म्हणायला लागले मावळे, आता राजे मात्र पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटणार. पण त्याच वेळेस राजांनी बोलवणं धाडलं. कुणाला? अरे नेबापूर मध्ये राहणारा राजांच्या चोमरेचा, राजांसारखाच दिसायचा. अरे चालणं ही राजांसारखं, बोलणं ही राजांसारखं, अरे वागणं ही राजांसारखं, अरे दाढी ही तशीच, मिशीला पिळ ही तसाच. अरे जगावं तर राजांसारखं आणि लढावं फक्त राजांसारखं, दुसरं खूळ डोक्यात नाही बघा. कोण? नेबापूर मध्ये राहणारा नाव्याचा पोर, नाव शिवा. राजे पाठमोरे उभे. बघा, बघता बघता आवाज द्या, बघता बघता शिवा काशीद गडावर येता करता झाला. मुजरा राज. कोण बोलवणं धाडलं सनाव? कोण? आणि महाराजांनी वळतून बघितलं आणि महाराज बघत राहिले. कोण? शिवा. एक टक शिवाकडे बघितलं आणि शिवानं म्हणावं, काय बघता साराज? काय नाही रे शिवा, आतापर्यंत आम्ही खूप ऐकलं होतं तू आमच्यासारखा दिसतो, पण प्रत्यक्षात कधी बघण्याचा योग आला नाही. असं वाटतंय दर्पणामध्ये फक्त माझं प्रतिबिंब मी बघतोय, पण शिवा मला आमच्या आऊसाहेबांचा दुसरा शिवा कसा दिसतोय बघायचा आहे. राजांचे डोळे भरून आले आणि शिवानं म्हणावं, काय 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 म्हणाला राज? आऊसाहेबाचा दुसरा शिवा? हो हो, आऊसाहेबाचा दुसरा शिवा. महाराजांनी संदूक उघडली, जरी बुंदीचा पोशाख घेतला, शिवाच्या हातावर ठेवला. शिवा घाल माझी कापड. काय बोलता राज, तुमची कापड? हो हो शिवा, तुला घालावीच लागेल, कारण 10च मिनिटं राहिले. शिवा आतमध्ये गेला, राजांची कापड घालून आला, स्वतःच्या पायातला खडावा काढला. घाल शिवा पायात खडावा. राजा तुमचा खडावा घाल. आणि शिवानं पायात खडावा घातला. महाराजांनी स्वतःच्या गळ्यातली कवड्याची माळ काढली आणि मनमन बोलते झाले, तो सिद्धी जोहर कुठल्याच गोष्टीला फसणार नाही, पण या कवड्याच्या माळीला नक्की नक्की फसेल, नक्की फसेल. आणि शिवा काशिदाच्या गळ्यात ती कवड्याची माळ टाकली.
महाराजांचे डोळे भरून आले. महाराज शिवाकडे बघत राहिले. स्वतःच्या कानातला चौकडा काढला, शिवाच्या कानात घातला. स्वतःच्या हातानं जिरटोप घेतला, शिवाच्या डोक्यात घालणार. तसा शिवा म्हणाला, राज अहो काय पाप करून राहिला राज, माया कोण नग नग तुमचा टोप, तुमच्या टोपा पाऊस तर उभा राहायची लायकी नाही, तुम्ही ह्यो टोप माया डोक्यात घालता सा. नग नग राजा नग. शिवा तुला घालावाच लागेल. आणि महाराजांनी शिवाच्या डोक्यात तो चिरेटोप घातला. शिवा थोडासा बाजूला झाला, मिशाला पेल दिला आणि बोलता झाला, राज कसा दिसतो दुसऱ्या आऊसाहेबाचा शिवा. राजे बघत राहिले, शिवा शिवा आम्ही नाही ओळखू शकलो रे तुला, इतकं साम्य तुझ्यात आणि माझ्यात. तसा शिवा म्हणाला, राज खरंच मी बाहेर गेलो तर कोणी बी नाही ओळखायचं. नाही रे शिवा, नाही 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 ओळखणार. खरंच बोलताय राज? हो रे शिवा हो, नक्की कोणीच नाही ओळखणार. तसा शिवा म्हणाला, राज तुम्ही नाही ओळखलंस, मग काय मजाल त्या सिद्ध्याची, आमासनी ओळखीशान म्हणून. तसे राजे म्हणाले, शिवा अरे पण तुला कसं कळालं? आम्ही तुला त्या सिद्धी जोहरच्या भेटीला आमचं रूप घेऊन पाठवतोय ते. तसा शिवा म्हणाला, राज ठाव आहे की राज, राज तुमच्या संग राहतोय, तुमचं खातोय, तुमचं पितोय, तुमच्या काळजाचा ठाव ठोका कळायला लागला सा राजा आमासनी. पण राजे म्हटले, नको नको नको, जोखीम जोखीम आहे यात. तसा शिवा म्हणाला, राज भवानीची आण तुम्हासने नाही म्हणू नकासा, इडा दिला राज, नाही म्हणू नकासा. राजाने मान्य केलं. राजे बोलते झाले, एक लक्षात ठेव, तुझी मावळी भाषा तू फक्त बोलायचं नाही, नाही तर सगळा पेत फसून जाईल. सोसाट्याचा वारा, ढगांचा गडगडाट, विजेंचा कडकडाट. महाराजांनी शिवाला कडकडून मिठी मारली, शिवा सही सलामत ये, पांढरं पाणी या ठिकाणी आपण भेटू. आणि बघता बघता दोन पालख्या गडावर तयार झाल्या. 600 मावळे, बांधी बांधूल देशमुख, 10चा सुमार. आणि बघता बघता दोन पालख्या गड्यावरून धावत निघाल्या. बाजी प्रभू देशपांडे, शंभूसिंग जाधव, फुलाजी प्रभू देशपांडे, बघता बघता 600 पालख्या दौडत निघाल्या वाऱ्याच्या सुसाटानं विशालगडाच्या दिशेनं. आणि बघता बघता बाजी प्रभू देशपांडे बोलते झाले, ए लवलव त्या पालीनं चुकचुकू नका, रान पाखडानं फडफडू नका, माझा राजा राजा विशालगड जवळ करतोय. आणि बघता बघता मावळे धावत होते. अरे ढगांचा गडगडाट, विजेंचा कडकडाट, पाऊस धो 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 पडत होता. अरे मावळा धावायचा, ओला चिंब त्याचं शरीर झालं होतं. आणि धावता धावता अचानक एखादा मावळा पाखरा दिसायचा.
आणि अचानक एखादी फांदी मावळ्याच्या पायात घुसायची आणि कच दिशी रक्ताची चिळकांडी यात्रेचा कल्लोळ उपळायचा, वीज चमकायची आणि लाले लाल लाले लाल रक्ताचा सडा दिसायचा. बाजी प्रभू धावायचे आणि बाजी प्रभू बोलायचे, हे लेका आवाज नाही, तोंडावर हात ठेवू, दुसऱ्या हातानं फांदी उपशू, पण आवाज नाही. राजाचा जीव धोक्यात आहे. आणि कसा तरी मावळा जीवाचा आटापिटा करायचा आणि पुन्हा चालायला लागायचा. धावत धावत मावळे निघाले आणि अचानक अचानक वेढा जवळ आला, झुडप हल्ले आणि अचानक विजांचा कडकडाट झाला आणि डोळे चमकले. कोण कोण कोण? अरे सिद्धीचे हेर सापडले सापडले. अरे देवा, माझा राजा सापडला. हे शिवा, इकडे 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 शिवा, ये ये. पालखी सज्ज केली, 25-30 मावळे घेतले. शिवा बैस बैस पालखीत. शिवा पालखीत बसला. उठला र गाड्यांनो आणि चालायला लागला सिद्धी जोहरच्या छावणीकडे पालखी. बाजी प्रभू देशपांडे महाराजांना घेऊन विशाळगडाच्या दिशेने निघाले आणि बघता बघता 10-12 पालखी माझ्या राजांना शिवा काशिदांना घेऊन पालखी निघाली. कुठं? सिद्धी जोहरच्या छावणीत. आस्ते कदम शिवा काशीद सिद्धी जोहरच्या छावणीत आला. सिद्धी जोहर उठून उभा राहिला. आस्ते कदम प्रति शिवाजी शिवा काशीद येता करता झाला. सिद्धीनं बाहू फैलवलंय, आओ शिवाजी. पण डोळ्यासमोर उभा राहिला प्रतापगडाचा रणसंग्राम. नको, चीटिंग करता ये, कलेजा निकाल लेता है. पुन्हा हात खाली. त्याला वाटलं घेतला कोथळा काढून तर काय नियम याचा. आओ राजाजी बैठो. आस्ते कदम शिवाजी राजे बसले. पण त्याच वेळेस चर्चा विनिमय चालू आहे. दोन पावलं, एक एक पाऊल टाकत टाकत एक इसम येऊ लागला आणि निहाळत होता, निहाळत होता कुणाला? त्या शिवा काशिदाला. आणि त्याच वेळेस सिद्धी जोहर जवळ आला आणि सिद्धी जोहरला बोलता झाला, हुजूर ये शिवाजी राजे नहीं हो सकते. तसा सिद्धी तसा हुजूर ये शिवाजी राजे नहीं हो सकते. आणि बोलता झाला सिद्धी जोहर, कैसा कह सकते हो ये शिवाजी नहीं है? हुजूर हमने खुद देखा है शिवाजी राजे को. अगर ये शिवाजी राजे है तो कृष्णाजी भास्कर कुलकर्णी ने इसके मस्तक पर वार किया था, देखो वो निशान होना चाहिए. मेरा अब्बाजान का कत्ल किया था इस काफर ने. मैं फाजल खान खुद था वहां पर, मैंने देखा है शिवाजी राजे को. आणि बघता बघता सिद्धी जोहर उठून उभा राहिला. म्यानातली समशेर निघाली, जिरेटोप बाजूला झाला, कपाळ निहाळलं, वाराची खून नव्हती, सपासप सपासप तलवार चालली गेली आणि शिवा काशीद रक्ताच्या थारुळ्यात नाला, रक्ताच्या थारुळ्यात नाला.
शिवा सांगत गेला, जाऊन सांगा र माझ्या राजासनी, म्हणाव तुमचा शिवा गेला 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 गेला, मातीत मेला. पण राज नुसता मातीत नाही मेला, या मातीसाठी मेला. अरे मातीत मारणारे कैक होते कावळे, पण मातीसाठी मारणारे होते छत्रपती शिवरायांचे मावळे. हे सांगत गेला, हे सांगत गेला. आणि बघता बघता चौताळा सिद्धी जोहर, जाओ मसूद उसका पर शिवा को करो कैद. आणि बघता बघता पालखी निघाली, धावत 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 घोडे, 2000 घोडदळ, 1000 पायदळ. रात्रभर धावून धावून मावळे थकले होते. ढगांचा गडगडाट, विजेंचा कडकडाट, पांढरं पाणी ओलांडलं आणि सगळे मावळे आले. कुठं आले? त्या घोडखिंडी जवळ. थोडेसे धास्तावले. 6चा सुमार झाला. झुंजू मुंजू दिसायला लागलं. एक मावळा वर चढला. चिखलामध्ये घोड्यांच्या टापांचा आवाज स्पष्ट ऐकू यायला लागला. पाऊस चालत होता, मिनमिनती धार. अरे वरून पाऊस चालू. ओले चिंब झालेले मावळे खूप थकले, तसेच झोपले. पण त्याच वेळेस वरतून मावळा ओरडता झाला, बाजी ओ बाजी, अरे गनीम येतोय गनीम. सगळे मावळे सज्ज झाले. ढगाचा गडगडाट, विजेंचा कडकडाट, मावळे सज्ज झाले. ए उठा रे, उठा उठा उठा, गनीम येतोय गनीम येतोय. सगळे मावळे सज्ज झाले. राजे सावध झाले. बाजी आपण लढू इथंच. तसं बाजी प्रभू देशपांडेनं म्हणाव, नाही राजा नाही, निम्म मावळं घ्या आणि विशाळगड जवळ करा. पुढं सूर्यराय सूर्याना आणि जसवंतराव पळवणीकरानं मोर्चा लावले हाय, ते बी तोडायचे हाय तुम्हासनी. तुम्ही इथून विशाळगड जवळ करा. नाही बाजी, आम्ही थकल्या खांद्यावर हे स्वराज्य द्यावं म्हणता तुम्ही, नाही, लढू इथंच, मरू इथंच, मारू इथंच. तसं बाजी प्रभू म्हणाला, राज हात नका करू सा, गनिम जवळ येतो या, इथं विशाळगड जवळ करा. नाही नाही बाजी, आम्ही नाही जाणार. आणि तसे रे तसे बाजी प्रभू देशपांडे बोलते झाले, वडील हाय तुम्हासनी. हो हो बाजी काका, आम्हाला ठावाय तुम्ही वडील आहात. मग ऐका ना व माझं. नाही नाही बाजी, आम्ही तुम्हाला सोडून जाणार नाही. आणि प्रलय भैरव संतापला, राजा वडील नात्यानं हुकूम देतो तुम्हासनी, तुम्ही इथनं विशाळगड जवळ करा. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे राज.
जगलाच पाहिजे. राज तुम्ही विशाळगड जवळ करा, भवानीची आण तुम्हासनी राज, भवानीची आण. म्या म्या गणिम ठोपून धरतो. तू गडावर जा, तोफेचं भांड वाजवा. जोपर्यंत तोफेचं भांड वाजत नाही ना तोपर्यंत हा बाजी या काही गनिमीला पुढे जाऊ देणार नाही. तोफे आधी न मरे बाजी. आणि बघता बघता राजे निघाले, निघाले विशाळगडाच्या दिशेनं. तो सिद्दी मसूद 3000 यवनानिशी आला. एकच रणकंदन सुरू झाला, घनघोर रणकंदन सुरू झाला. आक्रोश आवाज, आरोळी किंकाळी उठत राहिली. सपासप वार होत राहिले. 100, 300, 200, 250 मराठे मारले गेले. बाजी वाऱ्यासारखे लढत राहिले. पण त्याच वेळेस यवन सामने यायचा. बाजूंचे लखलखते दोन दांडपट्टे वाऱ्यासारखे भिरभिर फिरत होते. अरे कुणीतरी समोर यावे आणि सापदिशी किळी कापल्यासारखे तीन धड पडावे. मसूद म्हणायचा, जावा के हुजूर. बाजी, अरे क्या कर रहा है बाजी? हुजूर उसके सामने जाना बोले तो मौत के सामने जाना. बाजीची नुसती नजर वर उठायची, 10 यवन माग फिरायचे. क्या किया जाए, क्या किया जाए? बंदूकधारी बुलाओ. आणि बंदूकधाऱ्या बसवला, वाताना ठोकली, दारुगोळा टाकला, छेरा टाकला. आणि बंदूकधारी म्हणाला, किसे मारना है हुजूर? तसा सिद्दी मसूद म्हणाला, उस लाले लाल लाले लाल दिख रहा है ना वो. अरे हनुमानाला शेंदूर फासल्यासारखे दिसत होते रे माझे बाजी प्रभू देशपांडे, तसे दिसत होते बाजी प्रभू देशपांडे. बंदूकधाऱ्यानं निशाणा लावला, घोडा दाबला, सो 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 करत गोळी सुटली आणि बाजीच्या छातडात घुसली. रक्ताची चिळकांडी, यातनेचा कल्लोळ उफाळला आणि धाड धिपाड देहाचा बाजी खाली कोसळला. होठ हलले, डोळे लवलवले, डोळे मिटणार. तोच बाजी म्हणाला, फुलाजी तोफेचा आवाज आला का रे? नाही दादा, तोफेचा आवाज नाही, नाही, नाही. आणि तसा पुन्हा प्रलय भैरव संचारता झाला. आता मात्र तासावर तास उलटून गेले. 21 तास बाजी प्रभू देशपांडे लढत होते. बघता बघता तिन्ही सांजाची वेळ झाली. राजे विशाल गडावर गेले. तोफेचे 3 भांडे वाजले आणि त्याच वेळेस तोफेचा आवाज माझ्या बाजी प्रभूंच्या कानावर पडला आणि माझ्या बाजी प्रभूंना देह ठेवला. अरे घोड्यांच्या टापा माझ्या बाजी प्रभूच्या देशपांडेंच्या शरीरावर गेल्या, मुंडकं छाटलं, शरीराचे तुकडे तुकडे झाले, पण दोन दांडपट्टे हातात मात्र तसेच होते. बाजी प्रभू देशपांड्यांच्या रक्तानं पावनखिंड न्हावून निघाली. आजही पावनखिंडीला गेलो, तिथली माती घेतली, पाण्यात टाकली तर त्याला सुगंध येईल मावळ्यांच्या रक्ताच्या बलिदानाचा.
आम्ही नेहमी सांगत असतो, छत्रपती शिवाजी महाराजांमधून मावळे बाजूला केले होतं शिवराय, शिवराय आणि मावळे एकत्र केलं तर होतं छत्रपती शिवाजी महाराज. कशासाठी? सत्तेसाठी ना स्वार्थासाठी. जीव तळपला होता फक्त मराठी अस्मितेसाठी, माझ्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी.